तासात म्हणजे आतापर्यंत तुम्ही रेकॉर्ड केला असेल की तुम्ही रिटर्न आलेले आहेत असं,
साधारण मी तीस तासात आहे ना जाऊन येऊन करतो.
म्हणजे पाचशे पाचशे साडेपाचशे किलोमीटर
माझ्याकडे हां पाचशे किलोमीटरच्या जवळपास पडतं.
प्रति दिवस. किती कितीचा प्रवास असतो तुमचा?
तो साधारण अडीच तीन दिवसात होता, अडीच दिवसात तीन दिवसात करतो मी.
नाही नाही, एका दिवसात किती किलोमीटर चालता तुम्ही?
एका दिवसात दोनशे किलोमीटर वगैरे करतो.
एका दिवसात दोनशे किलोमीटर. सत्तर वय काका तुमचं, हे आमच्या तरुणांकडनं बी होणार नाही.
हो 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 असं काय, हो हो.
टू व्हीलर होत नाही म्हटल्यावर ते विषयच आहे.
हे बघा माझ्या यूट्यूबवर याच्यावर आहे रेकॉर्डिंगवर.
हा क्लेम पडेल, क्लेम पडेल, दाखवू नाही शकत आपण, क्लेम पडेल तो. तर काकांचं सत्तर वय आहे आणि ते दोनशे किलोमीटर एका दिवसात, ते पण या सायकलीनंच प्लॅ आपण पॅन्डल म्हणतो ना, पॅन्डल मारत जातात.
हो हो हो
त्या काकांकडून या बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत.
हो ना हो ना.
काका आता नमस्कार मंडळी, मी Gatish patil. मी आत्ता आहे मोशी या गावात. मोशी ते आळंदी रोडला मी आत्ता, हे तुम्हाला दिसत असेल. आणि मला येताना मी तर या यूट्यूबच्या व्हिडिओ शूटलाच होतो, मला हे काका दिसले. तुम्हाला दिसत आहेत का हे काका? मला हे काका दिसले, यांचं वय आहे सिक्स्टी एट आणि हे प्रत्येक महिन्यात वारी करतात आळंदी ते पंढरपूर. तर त्या काकांना आपण भेटणार आहोत. नमस्कार काका, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
हा नमस्कार नमस्कार. माझं नाव प्रकाश काशीनाथ पाटील, मी धुळ्याचा आहे, परंतु इथं स्पाईन सिटी चौकात राहतो आणि मला सायकलची जास्त आवड आहे, वृक्षारोपणाची आवड आहे.
हां,
हे दोन्ही छंद मी रोज जोपासतो आणि ज्या ज्या ठिकाणी मला संधी मिळते सायकलिंग करण्याची तिथे मी जात असतो.
आता काका तुमची सायकलचा मी पूर्ण सेटअप पाहिला. इथं लिहिलेलं आहे सायकल मित्र पुणे आणि मासिक सायकल वारी आळंदी पंढरपूर आळंदी. म्हणजे हा तुम्ही आळंदीवर पंढरपूर आणि पंढरपूर आळंदी, म्हणजे जवळ पाचशे किलोमीटरचं हे अंतर झालं.
हां, आळंदी. हां हो बरोबर आहे.
हां, हे तुम्ही न मासिक मग सायकल वारी हे मला कळलं नाही नेमकं.
ते असं आहे की दर एकादशीला पंढरपूरच्या एकादशीला एका महिन्यातनं मी एकदा जातो आणि आळंदीवरनं निघतो आणि पंढरपूरला जातो.
हां
तर मी आज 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 रात्री प्रवास केला.
हम्म
शक्यतोवर मी रात्रीचाच प्रवास करतो.
हां
काल दुपारी निघालो होतो आणि रात्रभर प्रवास करून मी आता पंढरपूरवरनं इथं आळंदीला आलो, स्नान केलं, दर्शन घेतलं आणि घरी चाललो मी आता.
हां
त्याचं कारण असं आहे की एक मला पंढरपूर मी पूर्वी चौदा वर्ष आषाढी वारी पायी केलेली आहे आणि मग ते कुठेतरी थोडी थांबली होती, म्हणून मला वाटलं की आता सायकलीने सुरू करू.
हम्म हां. <laughs>
म्हणून मला आता मी साडेचार वर्षापासून सॉरी सव्वा चार वर्षापासून मी ही पंढरपूर सायकल वारी करतोय आणि ते आजपर्यंत तरी व्यवस्थित चाललेली आहे.
आता यांचं वय सिक्स्टी एट आहे मित्रांनो. त्यांचा सेटअप बघा तुम्ही पूर्ण. हा भगवा झेंडा आहे पुढं. तर या काकांचा सेटअप बघा, त्यांच्या बॅक साईडला भगवा झेंडा आहे. ही सायकल, या बॅगेत काय काय काका?
ते माझे साहित्य असतं, सायकल रिपेरिंग आणि कपडे असतात थोडे.
हां हां.
असं एवढंच असतं. मी मुक्काम वगैरे करत नाही शक्यतोवर प्रवासात तिकडे जाताना पंढरपूरला, कारण एका दिवसात मला जायचं असतं, पंधरा सतरा तास लागतात मला साधारण.
म्हणजे तुम्ही ना किती दिवसात, किती वेळात प्रवास करून पंढरपूर रिटर्न येतात?
आता मी काल दुपारी निघालो होतो, तर ॲक्च्युली मी सकाळी यायला पाहिजे होतो आज, पण आज खूप पाऊस होता, जवळजवळ शंभर किलोमीटरपेक्षा जास्त पावसात मी सापडलो.
हां हां म्हणजे तुम्ही आदल्या दिवशी निघतात, दुसऱ्या दिवशी तुम्ही ना आळंदीला रिटर्न येतात, एवढे फास्ट जाता तुम्ही.
हा इथं येतो. हो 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 हा एका रात्रीत.
तुमचा वय अडुसष्ट वय आहे काका तुमचं, अडुसष्ट सत्तर म्हणजे माणूस संपलेला आहे आत्ताच्या जमान्यात तरी.
हां हां हो
तर काकांचं सेटअप बघा, बॅक साईडला भगवा ध्वज आहे, हे त्यांचं साहित्य आहे, सायकलचं रिपेरिंगचं साहित्य, ही त्यांची सायकल आहे. जसं सायकल बाबा युट्यूबवर जसं फेमस आहे तसं काका फेमस आहेत. हे पुढं आपला भारताचा अभिमान, आपला झेंडा, आणि ही सुंदर त्यांची पाटी आहे.
हा
आणि हे बघा काका मला
गेले पंचवीस वर्षे मी सायकलिंग करतो.
हां
हिमालय तर कन्याकुमारी मी नऊ वर्षापूर्वी केलेले आहे आणि महाराष्ट्र दौरा केला मी आता सात आठ महिन्यापूर्वी. छत्तीस जिल्हे आणि एकशे पंचावन्न तालुके मी पाहिलेले आहेत आता, आणि गड किल्ल्यांचा प्रवास केला. असा सहा हजार किलोमीटर सायकलिंग केली आणि साडेसहाशे किलोमीटर मी गड किल्ल्यांचा प्रवास केला आणि तो सहासष्ट दिवसात पूर्ण केला. त्या सहासष्ट दिवसात मी विश्रांती एकही दिवस अशी घेतली नाही की जो दिवसा मी पूर्ण सायकलिंगच केली.
जबरदस्त. त्यांचं शर्टवर मी एक नजर मारतो.
हां
महाराष्ट्र दर्शन सायकल अभियान, पूर्ण महाराष्ट्राचा इथं मॅप आहे. आणि सायकल मित्र पुणे हे त्यांची काहीतरी एक संघटना, यूट्यूब सायकल मित्र पाटील काका, तुमचं यूट्यूब चॅनल आहे काका?
हा हा यूट्यूब सायकल मित्र पाटील काका नावाचा माझा यूट्यूब आहे. मित्रांनो, तुम्ही तो यूट्यूब बघत चला. मी रोज एक व्हिडिओ छोटासा मला जसा बन जमतो तसा मी टाकत असतो. तुम्ही त्याला लाईक करा आणि बघा, तुम्हाला या आनंद. ठिकाणी हजारो झाडं लावलेली आहेत आणि झाडांची रोपं बनवतो. जी आपण दैनंदिन फळं खातो त्याचे मी रोपं बनवतो घरी, आणि काही मार्केटची वगैरे किंवा मला कोणी दिले किंवा माझा मला कुठं कार्यक्रमात वगैरे मिळाले तर मी तुरंत ते बाहेर लावण्याचा प्रयत्न करतो. आणि असं माझं हे दैनंदिन जीवन चालू आहे. बघू तर आता पुढे काय.
तर मित्रांनो, सायकल बाबा नावाचा एक इंडियन युट्यूबर आहे सायकल बाबा.
हां हो हो
तो पूर्ण कंट्री एकशे पाच कंट्री फिरतो आणि त्याच्याकडं जसं काकांकडं जसं सेटअप आहे ना तेवढा सेटअप त्याच्याकडं असतो, एवढं त्याला पासबुक वगैरे आपलं पासपोर्ट वगैरे लागत असतात.
हां
आणि तसाच यांचा पण चॅनल आहे. तर ते हां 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 तुम्ही त्याचे सबस्क्रायबर असाल.
मी ओळखतो त्यांना, सायकल बाबाला ओळखतो. हां हां हां
तुमचा याचं यूट्यूबचं नाव काय बोलू तुम्ही?
सायकल मित्र पाटील काका.
सायकल मित्र पाटील काका. त्यांचा हा हे असं त्याचे ते झाडं वगैरे लावतात, त्याचे ते सुंदरसे व्हिडिओ वगैरे टाकत असतात.
हो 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 हो
तर काकांनी अमूल्य वेळ मला दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचे आभार.
हो ना हो ना.
तर एक वेळ अजून नजर मारू आपण काकांवर. हे बघा, सायकल आहे, स्पोर्ट्स सारखी ही एक सायकल आहे. इथं पाण्याचं एवढी एकच एक लिटरची बॉटल आहे.
हां हां बस. हां हां बॉटल. हो हो.
ह्याच्यात काय आहे काका हे सायकल?
नाही, त्याच्यात मी ती पिशवी आता ठेव, थोडी खराब झाली, तिथं मी मोबाईल ठेवतो.
हां हां इथं मोबाईल ठेवतात मॅप बिप लावण्यासाठी.
हां, पण आता ठेवत नाही. आणि ही माझी हां लाईट रात्रभर चालती मला ही लाईट.
हे रात्रीचं टॉर्च आहे. हां, किती फोकस जातो हिचा पुढंपर्यंत?
हां, व्यवस्थित चांगल्या चांगल्या प्रतीची लाईट आहे.
हां हां
आणि मागे एक लाईट असते, पण ती आता काही गरज नाही, म्हणजे आता दिवसा काही प्रॉब्लेम नाही त्या याच्यात असते.
हां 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 कारण तुम्हाला एक दोन दिवसात तुम्हाला रिटर्न येणं जे आहे, म्हणून तुम्हाला काही जास्त एवढं काही सेटअप करायची गरज पडत नाही.
हां, माझी नाही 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 मला माझं जेवणाचं मी एक टाईमचं घेऊन जातो, पण ज्या दिवशी घेऊन जातो त्या दिवशी एकादशी उपवास असतो माझा.
बाकी जेवणाचं कसं असतं तुमचं? हम्म. हां,
मी उपवासातच सायकल वगैरे चालवतो आणि तिथं गेल्यावर मग मला संध्याकाळी उपवासाचं काहीतरी खिचडी वगैरे खाऊन दुसऱ्या दिवशी बारस असते. बारस सोडून मी आता कालच मी बारस होती घेतला आणि काल्याचं कीर्तन झालं होतं, काल्याचं कीर्तन ऐकलं आणि निघालो मी इकडं परतीच्या प्रवासाला.
आता तुम्ही मला सांगा, तुम्ही आळंदी ते पंढरपूर, पंढरपूर ते आळंदी साधारण तुम्ही आतापर्यंत किती तासात, म्हणजे आतापर्यंत तुम्ही रेकॉर्ड केला असेल की तुम्ही रिटर्न आलेले आहेत असं,
हो, साधारण मी तीस तासात आहे ना जाऊन येऊन करतो.
म्हणजे पाचशे पाचशे साडेपाचशे किलोमीटर
माझ्याकडे हां पाचशे किलोमीटरच्या जवळपास पडतं.
प्रति दिवस किती कितीचा प्रवास असतो तुमचा?
तो साधारण अडीच तीन दिवसात होता, अडीच दिवसात तीन दिवसात करतो मी.
नाही नाही, एका दिवसात किती किलोमीटर चालता तुम्ही?
एका दिवसात दोनशे किलोमीटर वगैरे करतो.
एका दिवसात दोनशे किलोमीटर. सत्तर वय काका तुमचं, हे आमच्या तरुणाकडनं बी होणार नाही, टू व्हीलर होत नाही म्हटल्यावर ते विषयच आहे.
हो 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 असं काय. हो हो. हे बघा माझ्या यूट्यूबवर याच्यावर आहे रेकॉर्डिंगवर.
हा, क्लेम पडेल, क्लेम पडेल, ते दाखवू नाही शकत आपण, क्लेम पडेल तो. तर काकांचं सत्तर वय आहे आणि ते दोनशे किलोमीटर एका दिवसात, ते पण या सायकलीनंच प्लॅ आपण पॅन्डल म्हणतो ना, पॅन्डल मारत जातात.
हो हो हो
त्या काकांकडून या बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत.
हो ना हो ना.
काका, आता तुम्ही एवढ्या वर्षापासून करतायत, तुम्हाला काय वाटतं सायकल चालवल्यानंतर शरीराला काय फायदा होतो का?
देख बघा, माझं तर असं प्रांजल मत आहे की जर आपल्याला तंदुरुस्त राहायचं असेल आणि हा निसर्गाचा आनंद आपल्याला जर जास्त वर्ष घ्यायचा असेल, निरोगी जीवन जगायचं असेल जास्त वर्ष, तर नक्कीच तुम्ही सायकल पण चालवा आणि योगाभ्यास करा, योग करा.
आपल्या तरुणासाठी सल्ला.
हा नक्कीच.
हम्म
आणि व्यसनाधीनता फार वाढलेली आहे तरुणांमध्ये. व्यसनं कमी झाली पाहिजेत, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. परंतु आता वडीलधाऱ्यांचंही पोरं ऐकत नाहीत, ही त्यातली एक महत्त्वाची समस्या असल्यामुळे सगळीकडे आता गुटखा असेल, तंबाखू असेल, याचं प्रमाण फार वाढलेलं आहे.
हम्म
हे आमच्यासारख्या ज्येष्ठांना खूप लांछनास्पद गोष्ट वाटती. खाली शर्मिंदा होण्याची वेळ आलेली आहे. बाकी तर मग मोठी व्यसनं वेगळीच आहेत अजून, पण ही जी किरकोळ आहे ती सुद्धा फार प्रमाण वाढलेलं आहे, व्हायला नको आहे, पण तेच आता पुढं दिसतंय आम्हाला.
हम्म
बघू, आहे का नाही?
हां, बोला बोला.
असं आहे मग बाबा.
तर काकांनी आपल्या, हां बोला बोला.
तू तू येऊ तुम्ही येऊन जावा आमच्याकडे, आम्ही स्पाईन सिटी चौकात राहतो.
ठीक आहे ठीक आहे.
हो.
तर काका आपल्याला भेटले, काकांनी आपला बहुमूल्य बहुमूल्य वेळ दिलेला आहे. आणि हे बघा, ही त्यांची सायकल आणि ह्या पूर्ण सेटअप. काका धन्यवाद.
हां, thank you, धन्यवाद.
<laughs>